पण ही वतनदारी बंद केली म्हणूनच तर संभाजी राजा सासऱ्याकडून मारला गेला रे. संभाजी राजा सासऱ्याकडून मारला गेला रे. संभाजी राजा सासऱ्याकडून मारला गेला रे. संभाजी राजा सासऱ्याकडून मारला गेला रे.
सगळे नाव घेत नाही. सर्व सन्माननीय आमचे प्रतिष्ठित सर्व आपण सर्व, उद्या Diwali आहे, उद्यापासून आणि 2 दिवस Diwali आहे. उद्या अमावस्येची सुरुवात होतं, रात्र थोडी काळी असतं म्हणून प्रकाशाचा दिवा पेटवत असतोय. आणि मग अशा या सगळ्या Diwali च्या दिवशी मला वाटलं कोणी येणार नाही प्रशांतराव, पण एवढ्या Diwali सुद्धा तुम्ही आम्ही सगळे इथे उपस्थित झालात आणि आतापर्यंत थांबलात म्हणून आपले सुद्धा आभार मानतो, आपल्याला सुद्धा धन्यवाद देतो. मित्रांनो, सरकारचं चुकतं का आमचं चुकतं याचं संशोधन करा. आमचं चुकलं असेल तर ते दुरुस्त करा आणि सरकार चुकत असेल तर मग मात्र त्यांना चोपल्याशिवाय राहू नका. ह्या भूमिका आपण पहिले स्पष्ट केल्या पाहिजे. आम्ही कुठं चुकतो, कशा पद्धतीनं चुकतो हे जर लक्षात घेतलं नाही तर माझ्यासारखे काय कोणी उभं राहिलं तर त्या काही दुरुस्त्या होणार नाही. मी काही इथं राजकारण किंवा मताचं गणित किंवा मी एक वेगळ्या प्रकारचा आरोप करायला आलो नाही, लक्षात घ्या. ही वेदनेची सभा आहे, दुःखाची सभा आहे. रोज होणाऱ्या आत्महत्या तुम्ही आम्ही सगळे डोळ्यांना पाहतोय. आणि मग अशा अवस्थेमध्ये आमच्या भूमिका काय असल्या पाहिजे, आम्ही कोणासाठी भांडलो पाहिजे, कशासाठी उभं राहिलो पाहिजे, कोणाची उजगेगिरी केली पाहिजे, कोणाचा आगेबड म्हणून केला पाहिजे, याचं जर तुमचं डोकं नाही चाललं तर मग आमच्या सभेला काही अर्थ नाही. विचारानं लढाई मोठी होतं, लक्षात घ्या. एकदा विचार जर मजबूत झाले तर मग माणसं त्याचे प्रश्न सोडायला मजबूत होतं आणि ज्याचा विचारच नाही त्याला निव्वळ नारे मारून काही फायदा होत नाही. पहिले विचार आमच्या डोक्यात मजबूत होणं फार गरजेचं आहे. पूज्य बाबासाहेब आंबेडकर असणार, छत्रपती शिवराय असत, महात्मा ज्योतिबा फुले असणार, अण्णाभाऊ साठे असणार, अहिल्यादेवी होळकर असणार, यांनी विचाराची लढाई सुरू केली होती आणि तुम्ही नेमकी तेच थांबवले. तुम्ही विचाराची लढाई थांबवली आणि जातीपाती धर्माची लढाई सुरू केली. जुना इतिहास काय होता ते आम्ही पाहायला पाहिजे, पण आमच्यासोबत अर्थकारण काय होते ते शोधणं जर सोडलं तर इतिहासाला काही अर्थ उरत नाही. आम्ही पहिले लक्षात घ्या, आम्ही सगळे राजकारणी लोक जातीपाती धर्मामध्ये गुंतून ठेवणार तुम्हाला.
व्यवस्थित आग लावणार जातीपाती धर्माच्या नावानं. कधी कधी इतिहास सांगून तुमच्यावर वार करण्याचा प्रयत्न होईल. इतिहास वाचल्याशिवाय पर्याय नाही, मला त्याच्याबद्दल काही म्हणायचं नाही, पण निवड इतिहासातच राहिले तर तुम्ही नवीन इतिहास निर्माण करू शकणार नाही. माझ्यासोबत काय घडतं हे खास करून आम्ही पाहतो, प्रामुख्याने पाहिलं पाहिजे. आज सोयाबीनचे भाव 3000, काल यवतमाळले Marathi वर्धेला आम्ही गेलो, जिथं शरद जोशींना पाडलं होतं ज्या मतदारसंघानं, त्या मतदारसंघात लोकांना 500 रुपये क्विंटलनं सोयाबीन विकायला लागत आहे. 500 रुपये क्विंटल, 6 क्विंटलचे फक्त 3000 हाती आले. आणि तरी मी पाहतो काहीच संताप नव्हता लोकांमध्ये. 500 रुपये क्विंटलनं यार सोयाबीन आम्हाला विकायची वेळ असेल आणि त्या भागातला आमदार, पालकमंत्री, अधिकारी जर मस्त झोपत असेल तर तुमच्या अर्थात तुमच्या असण्याला अर्थ काय? त्याच्या बांगड्या घालून तुम्ही झोपा पहिले, सरकारने नंतर म्हणू आम्ही. त्याला आम्ही लहान लहान गोष्टीसाठी भांडणं करतोय, पोलीस स्टेशनमध्ये ढीग लागते तक्रारच्या, आणि 500 रुपयाची सोयाबीन विकायची वेळ आल असताना सुद्धा तिथे एकही मायकेला बाहेर येत नाही, कोणी बोलायला तयार नाही आहे. आम्ही आंदोलन ठेवलं तर तिथं तुम्ही येणार नाही. म्हणजे आम्ही ज्याच्यासाठी लढतोय तो लढायला तयार आहे की नाही आहे? आणि तो जर लढायला तयार नाही तर मग अर्थ काय आंदोलन करायला? एवढी वाईट अवस्था. साधा मजूर जर आला तर त्याला 10-20 रुपये कमी द्यायचा विचार करतोय आपण, आणि केल्या त्या मजुरीमध्ये किती काम केलं तो विचारतोय आपण. आणि आमचा एवढा 8 महिन्याचा प्रवास, शक्ती, सगळी मेहनत आम्ही करत असताना आमच्या मागे जर 1000 2-2 हजार रुपये क्विंटलला मागे जर काटा मारला जात असेल आणि तुम्ही सुद्धा मात्र ते शांतपणे सहन करत असाल तर दुरुस्त व्हा, पहिले दुरुस्त व्हा. एक तर तो अन्याय सहन करा, आम्हाला सांगून द्या, बच्चू काही बोलू नका, आम्ही सगळे गांडूची अवलाद झालो आहे, आमच्यात तो दमक राहिली नाही, आमचं रक्त आटलेलं आहे ना, आम्ही छत्रपतीची अवलाद आहे ना बाबासाहेबाची आहे ना महात्मा फुल्यांची अवलाद आहे. एकदा सांगून तरी द्या, काय होणार आहे गुन्हे दाखल झाले तर? ह्या पठ्ठ्यावर 350 गुन्हे दाखल आहे, 4 केसेसमध्ये 4 वर्षाची सजा केली. किमान आतापर्यंत 4 कलेक्टर आडवे केले, 3 सचिव मंत्रालयात ठोकले, काय फरक पडलाय? आणि फरून पडून काय पडणार आहे? तुमच्यात ते धमक गेली कुठं? नाव फक्त छत्रपतीचं वापरायचं, लाज वाटायला पाहिजे तुम्हाला छत्रपतीचं नाव घेताना. अरे 7 जण निघाले आणि त्या तोरणागड सर केला, 250 लोक तिकडे आम्ही पाहतो आदिलशाहचे बसले होते. 100 किलोमीटरवर आदिलशाहची फौज 1 लाखाची बसली होती आणि 7 जण निघताय, 250 कापताय, तोरणा हाती घेताय, त्या 1 लाखाचा विचार करत नाही. त्या Maharashtra तले आहे तुम्ही, हे सगळे झोपवा लागत साल्यांना.
बाबासाहेबांची लढाई लक्षात घ्या. तलवारीनं सुरू झालेली लढाई लेखणीत परिवर्तित केली आणि अख्ख्या देशाला आम्ही पाहतोय घटना दिली, त्या घटनेला दिलेला अधिकार सुद्धा तुम्ही जातीने मातीत घालवलाय सगळा. एक मत एवढी ताकदीचं दिलं का त्या मतानं परिवर्तन होऊ शकतं, पण ते मत तुम्ही जातीनं मारलं, पैशाच्या ताकदीवर वळवलं. याची लाज वाटू द्या थोडी. मला तो Mumbai तला माणूस म्हणायचा आहे, मोठा नेता आहे, मला बच्चू या शेतकऱ्यांसाठी लढूच नका, सगळ्यात डेंजर प्राणी ना तो आंदोलनात येत ना तो मत मारत. प्रशांत स्पीकर पडला असतं, शेतकरी म्हणून मारलं असतं तर, पण बटेंगे तो कटेंगे, एक है तो सेफ आहे. आणि Congress चा फतवा मला दोघं जण दोन्ही एकूण राजकारण झालं. तिकडून मुस्लिमांसाठी फतवा काढला आणि इकडे बटेंगे तो कटेंगे म्हणून हिंदू मारलाय. मदत अशा कार्यकर्ता जेव्हा पडतोय तेव्हा आम्ही आम्हाला सुद्धा थोडस समजून घेतलं पाहिजे. शरद जोशीने काही कमी केलं का तुमच्यासाठी? त्या 2.5 लाखाची नोकरी सोडून त्या फॉरेन मधून तुमच्यासाठी वन वन फिरलाय. मी कुठल्या जातीवर बोलत नाही, मी जातीसाठी बोलायला आलोय नाही. कुठल्याही धर्माचे राहा, कुठल्याही जातीचे राहा, पण शेतकरी म्हणून काही राहता येईल का रे तुम्हाला? शेतकरी म्हणून जगता येईल का? शेतकरी म्हणून लढता येईल का तुम्हाला कधी? का त्याच जातीत हो त्याचा, ह्या त्याचा, याचा निळा त्याचा भगवा, याचा हिरवा याचा पिवळा, पण हे लक्षात का घेत नाही? हे सगळे निळे पिवळे पांढरे काय असं हे आमच्या कापसापासून बनतंय आणि तो कापूस मला बाप शेतकरी पिकवते रे. तुम्ही झेंड्याचा रंग काय सांगता आम्हाला? तो आमचा बाप पिकवतो ना. आम्ही जर पिकवणं बंद केलं ना तर नंगे बसा लागेल साल्यावर तुम्हाला, मग माहित पडन देवाभाऊचं काय उघडं आहे तर. ह्या अशी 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 अवस्था आहे. लक्षात घ्या का शरद जोशीला जीवाचं रान केलं विठ्ठलराव माहित आहे. मी ते कोणत्या जातीच्या याच्यावर जाणार नाही, पण प्रामुख्यानं काम केलं का नाही केलं तेव्हा अजूनही भिंतीवरच्या त्या भिंती अजूनही डोळ्यासमोर येतं, भीक नको हवे घामाचे दाम. हे अर्थशास्त्र समजून घेतलंय, स्वतः शेती केली, रात्रीचा दिवस केला, दिवसाची रात्र केली, राख रांगोळी झाली, पत्नीनं आत्महत्या केली आणि हिंगणघाटमध्ये तुम्हीच पाडलं शरद जोशी. वामनराव चटपले पाडलं, राजू शेट्टीले पाडलं, मलाही पाडलं, शेतकऱ्यांनाच पाडलं, कारण जातीत बसलो नाही मी.
मग अशा जातीचं काय करायचं? तर तुमच्यासाठी बोलणारा जर पडत असेल आणि तुम्ही मुक्या तोंडानं पाहत असणार तर मग आमच्या डोक्यात विचार करतोय, तुमचे झेंडे घेतल्यापेक्षा जातीचे झेंडे घेऊन उभं राहू ना, एकासोबत 10 आमदारांना. हा विचार येणार आहे. तुमच्यासाठी लढणारा कार्यकर्ता सापडणार नाही आणि नेताही सापडणार नाही. आणि त्या हिंगणघाटमध्ये तो कोणता तो शिंदे उभा होता, काय काय नाव ते शिवसेनेचा, ते काय 34 वर्षाचंच होतंय, काय लेनदेन नाही काय नाही, दिला लोकांनी निवडून. शरद जोशी 20,000 पडले राव, काय दुःख आहे रे. कारण तो जातीचा नव्हता रे तुमच्या, त्याच्या जातीचे लोक कमी होते, हा त्याचा दोष होता का? आणि तुमच्यासाठी लढला ते गेलं का कामातून? हे बदलावं लागेल. कामाला किंमत आली पाहिजे का नाही? बाबासाहेब आंबेडकरला पाडलं ना आपण. एवढा मोठा विज्ञान माणूस या भारतात पडतं कसं? नाक घासून माफी मागितली पाहिजे, ही अवस्था आमची. तुम्हाला बाबासाहेब आंबेडकरची तुम्ही जात पाहत असाल तर तुमच्यासारखी मूर्ख अवलाद कुठे हिंदुस्थानात सापडून का रे? आम्ही हा पहिले आम्हाला दुरुस्ती करावं लागेल राव. याच्यातला एक मर्द सांगा, एक मर्द का जेव्हा विधानसभेमध्ये निवडणूक आली किंवा लोकसभेची निवडणूक होती, तुम्ही कधी कापसाला भाव मागितला का नेत्याला? तुम्ही सोयाबीनला भाव मागितला का? तुम्ही मागितलं गावातलं मंदिर, समाज मंदिर, रस्ता, झाला तुमचा विषय. नाही तर लग्नात येतो, लग्नात आला म्हणून खुश आहे, 5 मिनिटं थांबला आमदार, तुम्हाला वाटलं आयुष्याचं पारणं फिटलं. एवढ्या लहान लहान गोष्टीवर तुम्ही समाधान होताय. कशी लोकशाही जिवंत राहील, कशी राहणार? हा आम्ही काही राजकारणी तुम्हाला सांगत नाही, आम्ही चुकतोय कुठं ते सांगतोय. आम्ही लढून लढून मार लढतोय, एवढेच लोक राहिले पाहिजे का? कुठून गच्च जातीचं असतं तर काय आवाज असतो ना जातीचा. पण तुम्ही सगळे जातीवाले, तुम्ही सगळे धर्मवाले, तुम्ही सगळे पार्टीवाले त्या मातीमुळे जगता रे, हे का विसरले तुम्ही? ही मातीच नसती आमची मा इथं, तुमच्या जातीला विचारलं कोण असतं रे? त्या मातीत राबणाऱ्या माणसासाठी जातीवाले उभं राहिले पाहिजे का नाही? shetkari असा माणूस आहे तो सगळ्याच जातीत आहे. ओबीसीत सापडतं, मराठ्यात सापडतं, तुमच्या दलितात सापडतंय, तुमच्या काय म्हणते मुस्लिम मध्ये सापडतं, सगळ्या ह्याच्यात आहे. चारों तरफ है मेरा किसान, जहां नजर डालेंगे वहां किसान है. सगळ्यात जास्त संख्या आमची, सगळ्यात जास्त मतदान आमचं, सगळ्यात जास्त मेहनत आमची. आमच्या मेहनतीमध्ये खोट आहे का हो?
प्रचंड मेहनत करावं लागतं, दिवसाला नाही तर रात्री जावं लागतं. वानर डुकरं काय असेल ते अनेक जण खाऊन जातोय. सगळेजण हिस्सा काढून काढून त्याला पोखर केला जातोय. आणि बाजार समितीत आला का तिथे लुटत. म्हणजे पेरणीपासून बियाणं घ्यापासून लूट सुरू आहे. बियाणं घेतलं लुटलं, औषध घेतले लुटलं, खत घेतलं लुटलं, पेरलंय लुटलं. आणि जमिनीत गेलं तर किडे माकोड्या, तिथून उरलं थोडं मोठं झालं का वानर येऊन बसते, जा हाकलाले साल्याले. अर्ध तर माल्या मी माल्या याच्यातली माझं शेत पेरलं, चार डाव पेरा लागलं तू. त्या डुकरेनं साला एवढ्या मोठ्या मातीमध्ये एवढा तुरीचा दाणा दिसतेच कसा, काय अक्कल दिली रे डुकराले, पुरं तासच लंब करून टाकते ना. सरकार ह्या डुकरासारखंच आहे, बेकार आहे एकदम. डुक्कर परवडलं साला भोसूचं ते कमसे कम पेराच्या अगोदर तरी दाणा खातय, हे साला हाती आल्यावर हात मारत राव. म्हणजे डुकरापासून वाच, याच्यापासून वाच, सगळं अंगावर आहे तिच्या. तिकून आला का निसर्ग वेगळा, पाऊस पडला नाही पडला, नाही पडला तरी मेला. मी तर म्हंटल का बाबा ह्या शेतकऱ्याचा आमदार होणंच भलता मूर्खपणा आहे. शहरातला आमदार Mumbai तल्या आमदाराला काहीच तकलीफ नाही, हप्ते वसूल कर, जय रामकृष्ण हरी. शहरावाल्याला झोपू देत नाही. बच्चे भाऊ वीज पडली, जाय बाबा. बच्चे भाऊ आज धोकं दिसून आले, सोंगाव का नाही सोंगाव, म्हटलं मला सोडून टाक. म्हणजे चारोही तरफ त्या शेतातलं धान्य हातात येपासून आणि हातातलं विकेपर्यंत वांदा आहे तुमचा. मग संख्या तुमची जास्त, वांदा तुमचा जास्त. थोडं तपासा, रात्रभर विचार करा. तुम्हाला जमत नसेल तर हुशार बायको असेल तर तिले तरी विचारा. नाही तुमच्या अजून आटोक्यात आलाच नसेल गेम तर बायकोला तरी विचारा, तुमच्यापेक्षा ते बरी आहे. आणि ते जमत नसेल तर बैलाचं वागणं तरी लक्षात घ्या, का ते मागून गेलं तर लात मारते, समोरून घेतलं तर शिंगावर घेते. तुम्ही कोणालाच काहीच करत नाही च्या मायाची तुमच्यापेक्षा तर बैल बरा आहे रे, तुमचा बैल बरा, त्याला लात तरी मारता येते, तुम्हाला काहीच करता येत नाही. मी सव्वा बरेच जणांना विचारतोय, बच पुरा Maharashtra भर फिरलोय, अरे जर आपला कापूस 3000 विका लागला तर काय कराल तुम्ही? सगळे शांत, आत्महत्या करून म्हणते, लागा गांडू धंदा लावलाय. अरे तू मरापेक्षा एखाद्याला मारून टाक ना, एखादा आमदार जरी कापला ना, आम्हीच सांगतो आत्महत्या करायची वेळच येणार नाही. पण हे जातं मरतय, जाऊन बसलं जरी का नाही आत्महत्या केल्यापेक्षा त्या आमदाराच्या घरासमोर पूर्ण कपडे घालून बसायचं, कपडेच ठेवायचे नाही, आणि सहाच्या घराच्या समोरून जाऊन मुताचं. काय फरक आहे? मेल्यापेक्षा परवडत नाही का हे? हा धिंगाणा जर सुरू केला ना तर सांगतोय मुतल्यानं गायब व्हायचं सरकार.
तो अक्कल द्याव कोणाले, कराव कोणा, आमच्याला ते आता परवडत नाही. तो आम्ही थोडस बाजूला गेलं म्हणून आम्ही मरण्यापेक्षा काही लढणं पसंत केलं पाहिजे का नाही केलं पाहिजे? आणि ते जर लढणं सुरू नाही केलं तर आमच्या लढण्यात काही अर्थ नाही. मी एकटा किती काही लढलो, प्रशांतराव एकटा लढले, आमचे केदारजी लढले, तर त्याला सपोर्ट पाहिजे रे. काय होतंय, हक्काची लढाई नेहमी मागं पडली, पण जातीच्या लढाया मोठ्या झाल्या. आरक्षणाची लढाई किती मोठी होत चालली, किती मोठी होते. मी सगळा हिशोब काढला, येणाऱ्या 20 ते 30 वर्षात 4 लाख जागा निघणार आहे, सरकारी जागा 4 लाख. आमची आत्ताची लोकसंख्या 18 कोटी आहे. आता 18 कोटीमध्ये 4 लाख, त्याच्यातले 7 कोटी परिवार, 1500 कुटुंबामागे एक जण नोकरीवर लागणार आहे येत्या 30 वर्षात. बरं, आरक्षण असलं पाहिजे, त्याच्याबद्दल दुमत नाही आहे. पण आरक्षणामधलं एकंदरीत सूत्र जर पाहिलं, माझं म्हणणं शिक्षण सगळ्याला फ्री करून टाका, मग राहिला नोकरीचा भानगड. तर हे जे आहे आपण 1500 मागे एक जण नोकरीवर लागत असेल आणि त्याच्यासाठी एवढी मोठी संख्या जमा होत असेल, तर माझ्या जर कापसाले 15,000 रुपये भाव भेटला, सोयाबीन 10,000वर गेली, तूर 12,000वर विकली, तर आम्हीच तर नोकरीवर ठेवतो लोक. आमच्यात तेवढी ताकद आहे. आम्ही मेलो भावात आणि भांडतोय आरक्षणासाठी. तर या सगळ्या प्रश्नाचे उत्तर काय आले? भाव. आरक्षणामध्ये एका घरा गावातले 15 जण सुखी होऊ शकतं, मान्य आहे, ते पाहिजेच. पण जर भाव भेटला तर अख्खं गाव सुखी होते का नाही होत? अरे होणार का नाही होणार? पण अक्कल कोणा द्यावं तुम्हाला? जातीच्या राजकारणात राजकारण फार व्यवस्थित होते. बटेंगे तो कटेंगे म्हटल्यावर माल्या तालुक्यातला एक पोट्ट ज्याले म्या Mumbai ला जाऊन 10 लाखाचा खर्च केला, मी स्वतः रक्तदान केलं, 4 बॉटल दिल्या आणि ते त्या स्टेटसवर होतं बटेंगे तो कटेंगे. आणि त्या कार्यकर्त्यानं म्हटलं, अरे बच्चू भाऊ तुझा जीव वाचवला रे. आणि आता बच्चू भाऊ महत्वाचा नाही, हिंदू महत्वाचा आहे, धर्म डुबला नाही पाहिजे. विष आहे, विष आहे, आणि ह्या विषानंच तुमचा अंत केलेला आहे सांगतोय. कारण हे सोपं राजकारण आहे, जाती धर्माचं राजकारण फार सोपं आहे. अहिल्यादेवी होळकर एवढ्या मोठ्या धर्मसुधारक होत्या, प्रचंड काम तुमच्या आमच्यासाठी केलं, सगळ्या रूढी परंपरा चीरफाड केल्या आणि त्याला धर्माचं नाव घेऊन अहिल्याबाईला जेव्हा वापर होतो तेव्हा दुःख वाटत.
जेव्हा मल्हारराव होळकर गावात गेले, लग्न जुळलं, विहीर खोदले, आपलं काय मंदिरासाठी बांधकाम केलं. मंदिराचं बांधकाम करता करता तिथं पाणी लागलं. पाणी लागल्याबरोबर 9 वर्षाची अहिल्यादेवी काय म्हणते, मल्हारराव आता मंदिर बांधू नका, आमच्या गावातले लोक 4 किलोमीटरहून पाणी आणतात आमच्या बाया, इथं मंदिराची गरज नाही, पाण्याची गरज आहे, विहीर बांधा मल्हारराव. हा विचार आहे. मग आम्ही त्या जातीवर नेऊन टाकतो. बाबासाहेबांचा विचार पहिले भारतीय नंतरही भारतीय. वाचा ते थोडं, जातीत गुणावून टाकणार का तुम्ही बाबासाहेबांना? छत्रपती शिवरायांना जे तलवार आम्ही पाहतो, जे वतनदारी बंद केली, ती वतनदारीच्या विरोधात पहिलं आंदोलन झालं, पहिला संघर्ष तोच झाला. पाटील, देशमुख, कुलकर्णी, देशपांडे सगळ्या जाती, ज्या गावाची जात मोठी असेल त्या जातीतला वतनदार राहायचा, 20 गावाला लुटायचा, 20 गाव मिळून एक वतनदार राहायचा. 4 क्विंटल आम्ही पाहतो कापूस विकला तर 2 क्विंटल त्याला घेऊन जायचा, नाही दिला तर पोरीबाईला उचलून घेऊन जायचं. हे वतनदार होते, आमचेच होते ना, दुसरे कोण होते रे? त्या वतनदारीतून गुलामशाही चालायची, आदिलशाही चालायची, निजामशाही चालायची. पण ही वतनदारी बंद केली म्हणूनच तर संभाजी राजा सासऱ्याकडून मारला गेला रे. नाव Aurangzeb आचं जरी असलं तर सासरा किती कारणीभूत आहे हे शोधा. काय का कारणीभूत आहे? राजा कसा असला पाहिजे? राजा असा असला पाहिजे मरण पत्करायला तयार झाला पण वतन मात्र सासऱ्याने दिलं नाही, हे मोठेपण आहे, लक्षात घ्या. मग या सगळ्या थोराच्या मागे तुम्ही जात लावत असाल तर तुमच्यासारखे नालायक कोणी नाही. तुम्ही पोस्टर लावले का माणसं वेगळे होते या देशामध्ये? बाबासाहेबांचे लावले तर वेगळे, शिवाजी महाराजांचे लावले वेगळे, महात्मा फुलांचे लागले. पोस्टर लावून गर्दी जमा होत रे, काय होणार आहे? एवढे मोठे माणसं जातीच्या एवढ्याशा पिंजऱ्यात अटकून ठेवले तुम्ही. आणि हे त्याचं कारण सुरू झालं आमच्या मराचं. मराचं कारण तुम्ही आहे, सरकार नाही आहे. सरकार तर एका दिवसात, तुम्ही सांगतोय एका दिवसात सरकार ना तालावर आलं ना. अहो आमची संख्या 7 कोटीच्या वर आहे शेतकऱ्याची, शेतमजुराची, गावखेड्यात राहणाऱ्याची. 4 ते 5 कोटीवर आम्ही अर्धे काय 1 कोटी जरी जमा झाले ना भाऊ, संडासाला जागा नाही सापडणार, इतके पॅन्ट भरण साल. पण त्याला माहित आहे का Bachchu Kadu किती काही बोंबला, हे जातीत अटकल्याशिवाय राहत नाही. आता जाती जातीची स्पर्धा एवढी झाली का आता त्याला इतकं हिरवं दिसून आलं का आपलं राजकारणच जमतंय. तुम्ही मरा साहेब, या सगळ्या व्यवस्थेच्या बाहेर निघाला. तुम्ही राहणार जाती धर्मात काय असेल, पण शेतकरी म्हणून जगता आलं पाहिजे आणि ते जगणं सुरू केलं तर हे विषय खतम होऊन जातात. 6,000 रुपये क्विंटलनं कापूस विकायला लागतं राव. 11,000 रुपये क्विंटलची शिफारस झाली, 11,000 रुपये. राज्य सरकारनं शिफारस केली, मी नाही केली शिफारस. राज्य सरकारनं शिफारस केली, 11,000 रुपये पर क्विंटल भाव भेटला म्हणजे 15% नफा भेटला. किती टक्के? 15%. आता 15% नफा भेटासाठी 11,000 रुपये भाव भेटले पाहिजे. मोदी साहेबांना जाहीर किती केले? 8,110 रुपये. 8,110. आता 8,110 हाय भाव चुकीचा आहे, कारण 11,000 नाही भेटले तर 8,000 जर दिले तर 20% घाट्यानं आपल्याला कापूस विकावं लागतं. 20% घाट्याचे भाव हमी भाव जाहीर झाले आमचे, केंद्रानं जाहीर केले. जे मोदीजी यवतमाळला येऊन गेले ते मोदीजी म्हणजे कापडाचं सूत, सुताचं कापड, कापडाचं गारमेंट आम्ही विदेशात पाठवू आणि कापूस उत्पादक शेतकऱ्याला सुखी करू. मला बरं वाटलं का बा की हा एक चांगला माणूस पैदा झाला. आणि 20-15 वर्षानंतर काय, आता अमेरिकेतला कापूस भारतात आणला. एका इकडे स्वदेशीचा नारा द्यायचा आणि अमेरिकेतला कापूस 25 लाख गाठी तुमच्या अंगावर बसवलाय कापूस उत्पादक शेतकऱ्या. डिसेंबर पर्यंत मुदत वाढवली, 100 लाख गाठी येणार अमेरिकेतल्या, 100 लाख. कधी news आहे का रे भाऊ? कधी बोलताना कोणी दिसते का? काही नाही. हे टीव्ही वाले यायचे तर अर्धे मालक सांगतोय बीजेपीचे रोज भूत, रोज भूत यायचे. काय दाखवायचं यांना, काय नाही दाखवायचं, पहिलेच गेम लागलेला आहे. किती दाखवायचं? रामदास कदम असे बोलले, परब असा बोलला, आता अधिक दुसरा पराडकर नाही तर जयंत पाटील. अरे सहाशे हे दोघ जण मरू दे ना, आम्हाला काय करायचं आहे? आमचं काही दाखवशील का तिथं? किती घाट्यानं मेला म्हणून आम्ही त्या दोघांच्या भांडणामध्ये आमचं काय भलं होणार आहे? भाजपवाले भांडू दे का राष्ट्रवादी का सेनेवाले, ते काही आमच्यासाठी महत्वाचं आहे का रे? आज सगळ्या एकूण आम्ही पाहतोय फसतोय.
आपला कांद्याचं काय?
हा काय सर, सगळ्याच सांगतो मी. ठेकाच घेतला का नेमकं? ते असंच आहे, ते आमदारांनी विचारणार, आपल्याला जो लढते त्यालाच विचारणार. हे नुसतं आला टोले. आमचा असाच वांदा आहे सगळा. तर कांद्यावाल्याचं बोला तर म्हणते केळीवाल्याचं काय झालं? अबे सगळ्याचेच वांदे आहे ना बे, एकाचं काय सांगा? केळी 500 रुपये क्विंटलानं विकावं लागतं, 500 रुपये क्विंटल. आणि तुमच्याकडे काय 300 रुपये क्विंटल, जळगावले 500 रुपये क्विंटल आणि टेंभुर्णीला 2,500 रुपये क्विंटल खपते. टेंभुर्णी.